न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील मेन रोडवरील खाजगी जागेत असणारी बहुचर्चित अतिक्रमित दुकाने दिनांक पाच मे रोजी न्यायालयाने दिलेली मुदत संपल्याबरोबर नगरपालिकेने काढून टाकली आहे. मोठा police बंदोबस्त आणि जेसीबीच्या साहाय्याने ही अतिक्रमणे काढण्यात आली आहे. तत्पूर्वी येथील दुकानदारांनीच दोन दिवसांपूर्वीपासूनच ती काढून घेण्यास सुरुवात केली होती. अशोक उपाध्ये, रवी गरेला आणि इतर सात लोकांचे लोखंडी मार्केट गेले वीस वर्षे या ठिकाणी होते. त्याआधी वीस वर्षे हातगाड्यांवर या ठिकाणी चप्पल विक्रीची दुकाने लावली जात होते. दोन महिन्यांपूर्वी पालिकेने शहरातील अतिक्रमणे काढले. मात्र या जागेतील अतिक्रमणाबाबत प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने आणि उच्च न्यायालयाने येथील दुकानदारांना पुनर्वसनासाठी तीन महिन्यांचा अवधी दिला होता. ती मुदत संपली, त्यामुळे दुकानदाराने आपली ही दुकाने हटविण्यास प्रारंभ केला होता. पाच मे रोजी सकाळी अकरा वाजता नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे संजय शेळके, बांधकाम विभागाचे सूर्यकांत गवळी, उपमुख्याधिकारी तापकिरे आणि इतर अधिकारी कर्मचारी यांनी जेसीबी, ट्रॅक्टर आणि इतर फौज फाट्यासह येऊन अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. अशोक उपाध्ये यांच्या नेतृत्वाखाली दुकानदारांनी मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांची भेट घेऊन आम्ही आमची दुकाने काढत आहोत, आम्हाला दोन तास सवलत द्या, नुकसान करू नका अशी विनंती केली. परंतु तत्पूर्वीच जेसीबीने येथील काही दुकानांना जमीनदोस्त करण्यास प्रारंभ केला होता. दुकानदारांची विनंती मान्य करून कर्मचाऱ्यांना तसे आदेश दिले. त्यांनी स्वतः या ठिकाणी भेट देऊन कर्मचाऱ्यांना नुकसान न करता या सर्व लोखंडी टपऱ्या काढाव्यात असे आदेश केले. त्यानुसार ही सर्व अतिक्रमणे काढण्यात आली. सदरची दुकाने हटविण्याबाबत मूळ जागा मालकांनी न्यायालयात प्रकरण दाखल केले होते. स्थानिक न्यायालयाने जागा मालकांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर दुकानदारांनी उच्च न्यायालयात अपील दाखल केले होते. मात्र तेथे देखील दुकानदारांच्या विरोधात निकाल लागला. त्यानंतर या दुकानदारांचे पुनर्वसन करण्यासाठी न्यायालयाने तीन महिन्यांची मुदत दिली होती. नगरपालिकेने शहरातील इतर ठिकाणची अतिक्रमणे काढताना येथील दुकानदारांचे पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी शहरातील विविध ठिकाणी व्यापारी संकुले निर्माण करण्यात येणार आहेत. मेन रोडवरील या दुकानदारांचे देखील पुनर्वसन करण्यात येऊन त्यांना देखील नवीन संकुलामध्ये जागा मिळावी अशी मागणी येथील सर्व दुकानदारांनी नगरपालिकेकडे केली आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.